जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे 25 लाख रुपये लुटणारी टोळी छत्रपती संभाजीनगर ग्रामीण गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अवघ्या काही तासात नियंत्रणात करून एकूण 4 आरोपी जेरबंद केले असून रोख हस्तगत केली आहे. या गुन्ह्याबाबत पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे 25 लाख रुपये लुटणारी टोळी छत्रपती संभाजीनगर ग्रामीण गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अवघ्या काही तासात निष्क्रिय करून एकूण 4 आरोपी जेरबंद केले असून रोख हस्तगत केली आहे. मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्मचारी हा 25 लाख रुपये घेऊन धुळे सोलापूर हायवेला जात असताना दुचाकीला लात मारून खाली पाडलं व 25 लाख रुपये घेऊन चोरटे पसार झाले. त्यांना ग्रामीण पोलिसांनी काही तासातच 100% रकमेसह अटक केली असून पुण्यामध्ये वापरलेली गाडी, मोबाईल, इतर माल हस्तगत केलाय. या गुन्ह्याबाबत पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली आहे.
काल पाचोड पोलीस स्टेशन, जिल्हा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण या ठिकाणी पैठण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. त्या बँकेचे काही 25 एक लाख रुपये एक गणेश आनंदा पैलवान, 59 वर्षाचा सेवानिवृत्त त्या बँकेचा कर्मचारी आहे. तो एका बँकेतून दुसऱ्या बँकेत घेऊन जात असताना सदरची रक्कम दोन अनोळखी इसम अचानकपणे रस्त्यात आले आणि त्यांनी ते पैसे जे आहेत ज्या गोणीमध्ये होते ते जबरदस्तीने हिसकावून ते पळून गेले होते. सदरबाबतचा गुन्हा पाचोड पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला आणि LCBचे श्री राजपूत व त्यांची पूर्ण टीम या ज्या गुन्ह्यामध्ये तपास करत असताना दोन टीम त्यांनी तयार केल्या होत्या आणि जे टेक्निकल ॲनालिसिस करत असताना असं एक लक्षात आलं की त्या ठिकाणी त्या बँकेमध्ये एक व्यक्ती मागील 2 वर्षात तिथे कधीच आला नव्हता. बँकेचे जे काही ट्रान्झॅक्शन झाले होते त्यामध्ये, आणि नेमका ह्याच दिवशी तिथं आला. त्याचं घर ज्या ठिकाणी होतं त्याच्याजवळच या बँकेचे एक ब्रांचसुद्धा होतं, तिथे न जाता इथं आल्यामुळे ते संशय बळावला आणि त्यामध्ये अधिक तपास केला असता त्याला ताब्यात घेण्यात आले आणि त्याला विचारल्यानंतर त्याने तो गुन्हा कबूल केला. यामध्ये त्या आरोपीबरोबर इतर 3 आरोपीसुद्धा होते. त्या तिन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि 100% रिकव्हरी झालेली आहे. एकूण 25 लाख रुपये गेले होते. या गुन्ह्यामध्ये वापरलेली एक स्विफ्ट कार, 8 मोबाईल फोन असे एकूण 21,56,000चा मुद्देमाल आम्ही 100% रिकव्हर केलेला आहे. मला असं वाटतं की यामध्ये LCBची टीम याचं खूप महत्त्वाचा रोल यासाठी आहे, कारण गुन्हा होऊन 12 तासाच्या आत सर्वच्या सर्व आरोपी अटक झाले आणि 100% माल रिकव्हर झालेला आहे. या आरोपींचे नाव आहेत भरत राजेंद्र रुपेकर, विष्णू कल्याण बुधने, सचिन सोलाट आणि विशाल दामोदर चांदणे.
या चारही आरोपींपैकी दोघांचा गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. जो मेन यामध्ये ज्याचं मास्टरमाइंड होता तो भरत राजेंद्र रुपेकर होता. याच्यावर 2017मध्ये भादवी 419 420 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. ह्याच्यावर बराच कर्ज झालेला आहे अशी माहिती मिळते. हा खूप कर्जबाजारी झालेला आहे. आधीचा जो गुन्हा आहे त्याच्यावर गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्यामुळे कोर्टाच्या मॅटर्स असतील आणि इतर ह्याच्यामुळे, त्यामुळे ह्याने हा कृत्य केलेला आहे. आणि बाकीचे त्याचे सगळे मित्रमंडळी आहेत.
कौटुंबिक पार्श्वभूमी काय सर?
तपासात कळलं. त्याचं काय फिर्यादी आला, फिर्यादी हा जवळपास 60 वर्षाचा म्हणून, त्याच्याकडे ती गाडी कोणती होती, फक्त काळ्या रंगाची मोटरसायकल याच्या व्यतिरिक्त तो काहीही माहिती देऊ शकणार नाही आम्हाला. त्यामुळे झिरो इन्फॉर्मेशन होती, कुठलाही CCTV footage आसपास नव्हता. ऑब्व्हियसली अशा ठिकाणी त्यांनी त्याला बॅग हिसकावली जिथं कसलाही कोणी पुरावा नसेल ह्याची त्यांनी खबरदारी घेतली होती. परंतु मेहनत टेक्निकल अनालिसिसची आमची जी टीम आहे आणि ऑब्व्हियसली LCBची टीम आहे, त्यांनी वेळीच तिथे जाऊन पहिला जो त्यांना सुगावा मिळाला त्याच्या धागे दोरे विणत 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 हे पूर्ण 4 आरोपी त्यांनी ताबडतोब अटक.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.